नमस्कार. विद्या परिवारातर्फे सर्व उपस्थितांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. मी विद्या परिवाराच्या मावळ्यांना विनंती करतो की त्यांनी तीनही परीक्षकांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आणि विद्या परिवारातर्फे एक छोटासा नजराणा आपण या परीक्षकांना देतोय. ते म्हणजे शिवछत्रपतींचं कडं आपण परीक्षकांना देतोय. आज विद्या परिवारातर्फे आपण इथे लोहगड प्रस्तुत करतोय. लोहगड स्वराज्यातील एक किल्ला, महत्वाचा किल्ला. इसवी सन पूर्व 700 वर्षापासून हा किल्ला आहे. वेगवेगळ्या घराण्यांमध्ये, वेगवेगळ्या घराण्यांचं याच्यावर राज्य होतं आणि तो नंतर स्वराज्यात. या किल्ल्याला मुख्य असे चार दरवाजे आहेत. ते चारही दरवाजे आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा हिस्सा या किल्ल्याचा म्हणजे लक्ष्मी कोठी, जिथे सुरतेवरनं जो खजिना लुटून आणला होता तो सर्व खजिना या इथे या लक्ष्मी कोठीमध्ये. एक एक मिनिट, काय काय करताय काय तुम्ही?
काका, आम्ही तर इकडे फोटो काढायला आलोय. हा तर एक डोंगर आहे.
हा डोंगर आहे?
हो.
कोणी सांगितलं तुम्हाला हा डोंगर आहे?
आम्हाला फक्त डोंगर हेच माहिती आहे.
आणि या रीलचं काय करताय तुम्ही?
आमचा आता एकच इन्फ्लुएन्सर आलेला, त्याला 1 मिलियन व्ह्यूज आले, तर आम्हाला पण 1 मिलियन व्ह्यूज पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुम्ही 1 मिलियन व्ह्यू घेण्यासाठी फक्त या डोंगरावरती आले?
हो.
तुम्हाला माहिती आहे का बाळांनो, हा डोंगर नाही आहे.
अच्छा.
या डोंगराचं नाव म्हणजे ज्याला तुम्ही डोंगर म्हणताय, हा शिवछत्रपतींचा किल्ला आहे आणि याचं नाव आहे लोहगड. याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही काका.
बरं, तुम्हाला शिवछत्रपतींबद्दल काय माहिती आहे का?
हो, he was king of Maratha, एवढंच माहिती.
बस एवढंच? शिवछत्रपती म्हणजे फक्त किंग ऑफ मराठा? अरे, ज्या माणसाने 350 वर्षाच्या गुलामगिरीतून आपल्याला बाहेर काढलं आणि नुसतं स्वराज्य दिलं नाही रे, तर त्याच्याबरोबर सुराज्य दिलं. हे बघा, या इथे हा फक्त तुम्हाला किल्ला दिसतोय, हा किल्ला नाहीये रे, इथे सुराज्य पण आहे. बघा, इथे शेती आहे, तिथे जंगल आहे, तिथे मत्स्योत्पादन आहे. असे वेगवेगळे प्रयोग इथे केलेले आहेत. फक्त स्वराज्य नाही तर सुराज्य या माणसाने घडवलं. आणि तुम्हाला माहिती आहे की शिवछत्रपतींच्या राज्यात प्रत्येक जण हा समान होता. 18 पगड जातीची लोक तिथे राहायची. स्त्री पुरुष हा भेदभाव नव्हता, मुलगा मुलगी हा भेदभाव नव्हता. तुम्हाला माहिती आहे छत्रपतींच्या काळात मुलांचे खेळ काय होते?
काय खेळ होते?
या, तुम्हाला दाखवतो.
फक्त 30 सेकंदाच्या रीलसाठी नव्हते, तर हे आयुष्यभरासाठी खेळले जायचे. आणि तुम्हाला माहिती आहे का की शिवछत्रपतींपासून प्रेरणा घेऊन त्यांच्या जन्मापासून आणि त्यांच्या मृत्यूनंतर देखील यावेळेला, अच्छा, शिवछत्रपतींकडून प्रेरणा घेऊन अगदी त्यांच्या मृत्यूनंतर देखील या मातीमध्ये असे हिरे निपजले की त्यांनी जाऊन इतिहास घडवला. शिवछत्रपतींचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. त्याचबरोबर शिवछत्रपतींची सून महाराणी तारा राणी.
मी ताराबाई, हंबीरराव मोहिते यांची मुलगी आणि छत्रपती शिवरायांची सून. मुघलांना हे कळायलाच हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी खेळायला येते त्याच हाताने गरदडाही मारता येते. जय भवानी, जय शिवाजी.
अहिल्याबाई होळकर.
मी अहिल्याबाई होळकर.
राणी लक्ष्मीबाई.
नमस्कार, मी राणी लक्ष्मीबाई. मैं मेरी झाशी नहीं दूंगी.
इतकंच नाही तर मुलींच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले या देखील याच मातीतून जन्मल्या आणि शिवरायांपासून त्यांनी प्रेरणा घेतली.
नमस्कार, मी सावित्रीबाई फुले. शिक्षणाने माणूस घडतो आणि अंधार दूर होतो.
सर्वात पहिल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी.
नमस्कार, मी डॉक्टर आनंदीबाई जोशी.
पाहिलं आपल्या स्वराज्यातले हिरे?
हो काका.
मग हे सर्व 30 सेकंदाच्या रीलसाठी नव्हतं मित्रा, यांनी पूर्ण आयुष्य वेचलं आणि शिवरायांपासून त्यांनी प्रेरणा घेतली. आणि तुम्ही फक्त या डोंगरावर, ज्याला तुम्ही डोंगर म्हणता, तिथे तुम्ही 30 सेकंदाची रील बनवायला जाता. अरे ती रील बनवायला जाता, पण त्यामागचा इतिहास कधी समजून घेणार? मग ह्या वेळेला घेणार नक्की इतिहास समजून?
हो काका.
ठीक आहे. आणि हे सर्व ज्या माणसाच्या प्रेरणेतून झालं त्या माणसाला तुम्हाला भेटायचंय.
हो काका, भेटवा ना.
चला तर मग छत्रपती शिवाजी महाराज.
हे संकल्प व्हावे हीच श्रीची इच्छा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरक्त श्रीपती सिंहासनाधीश्वर अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पदे. हर हर महादेव.
तव शौर्याचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, तव तेजातील एक किरण दे आणि तव आयुष्यातील एक क्षण दे. महाराज, तुम्हाला आमचा मुजरा, मुजरा, मुजरा. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय.
छत्रपती गच्छन्त जनु तद्धिं किरण धिं धिं छत्रपती उर्वी वलय संभाव्य नर स्वच्छन्द.